बिबट्या जेरबंद, तळोदा तालुक्यातील ग्रामस्थांना मोठा दिलासा. दिनांक तेवीस सप्टेंबर. गेल्या काही दिवसांपासून तळोदा तालुक्यातील प्रतापपूर गोपाळपूर शिवारात बिबट्याच्या मुक्त संचारामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण होते. अखेर वन विभागाच्या जलद आणि प्रभावी कारवाईमुळे आज सकाळी बिबट्याला जेरबंद करण्यात यश आले, ज्यामुळे पंचक्रोशीतील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. गेल्या आठवड्यात काही शेतकऱ्यांनी बिबट्याला फिरताना पाहिले. त्याच्या पावलांचे ठसेही अनेक ठिकाणी आढळले. ही माहिती मिळताच वन विभागाने तात्काळ दखल घेतली. प्रतापपूरचे सरपंच पंकज पावरा यांच्या ऊसाच्या शेतात एक पिंजरा लावण्यात आला आणि सापळा रचण्यात आला. रात्रीच्या वेळी बिबट्या पिंजऱ्यात अडकल्याची माहिती वन विभागाला मिळाली. सकाळी वन अधिकारी आणि त्यांच्या टीमने घटनास्थळी पोहोचून बिबट्याला सुरक्षितपणे ताब्यात घेतले. हा बिबट्या अंदाजे तीन ते चार वर्षाचा असून तो पूर्णपणे निरोगी आहे. या तात्काळ कारवाईबद्दल स्थानिक नागरिकांनी वन विभागाचे विशेष कौतुक केले. सतत रात्री शेतात जाणे टाळावे लागत असल्यामुळे शेतकरी त्रस्त होते, पण आता बिबट्या पकडल्याने त्यांना हायसे वाटत आहे. आता बिबट्या पकडला गेल्याने हायसं वाटतंय, असे म्हणत एका स्थानिक शेतकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. ही घटना मानव आणि वन्यजीव यांच्यातील वाढता संघर्ष दर्शवते. वन विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि कोणतीही माहिती तात्काळ कळविण्याचे आवाहन केले. वनक्षेत्रपाल एस बी सोनवणे यांच्या नेतृत्वाखालील वनपाल बी बी सयाईस, वनरक्षक संदीप भंडारी, राहुल कोकणी, वीरसिंग पावरा, महेंद्र तडवी, जान्या पाडवी, जेकमसिंग वसावे, नामदेव डोंगरे, अमरसिंग वसावे आणि आशुतोष पावरा यांनी ही कामगिरी यशस्वी केली. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी तळोदा तालुका प्रतिनिधी गोपाल खर्डे यांचा स्पेशल रिपोर्ट.